पाठीमाग भरणी ती वतून हाडू लाग आणि वाटू लागेल.
येतील अशा जे फायनल राऊंड मध्ये जे जातील त्यांना आपण पारितोषिक देणार आहेत. जे उकाने बेस्ट राहतील अशाला गिफ्ट. चला, उकाण्यासाठी कोण कोण इच्छुक आहे?
साजरा झाला असता. तुमचं खरंच कौतुक आहे. मला असं कळालं की दररोज कार्यक्रम आयोजित करणारं वडवणीतलं हे एकमेव गणेश मंडळ त्या ठिकाणी आहे आणि खऱ्या अर्थाने गणेशाची स्थापना करून नऊ दिवस जे कार्यक्रम घ्यायचे त्याचा हेतूच हा आहे की आजूबाजूचे परिसरातले, कॉलनीतले म्हणा, गावातले म्हणा, लोक एकत्रित आले पाहिजे आणि एक उत्सव साजरा त्या ठिकाणी केला पाहिजे. हल्लीच्या काळात बघतो मंडळ मोठे स्थापन होतात पण तिथे कार्यक्रम कोणचे होत नाही. आता आमचंही लहानपण ज्यावेळेस आम्ही कार्यक्रम घ्यायचो त्यावेळेस गल्लीतले माता भगिनी, माणसं, मुलं हे सगळे एकत्रित येऊन त्या आमच्याकडे तर कॅरम कॉम्पिटिशन सुद्धा असायचं. म्हणजे अशा पद्धतीने त्या ठिकाणी लोकांना एकत्रित करून एकमेकाची ओळख, एकमेकाचे संबंध, एकमेकाचे नाते त्या ठिकाणी वाढवण्याचं काम तुम्ही माझ्या लहानपणी जसं चालायचं तसं तुम्ही आज या ठिकाणी करतायत, त्याच्याबद्दल तुमच्या सर्वांचं कौतुक आहे. इथून पुढेच्या काळात सुद्धा या मंडळाच्या ज्या काही आमच्याकडून जे काही मदत होईल ती निश्चितपणाने आम्ही त्या ठिकाणी करू. अशाच पद्धतीचे कार्यक्रम घेत राहा आणि या कुटुंबाला तसं वाढवण्याचं आपण काम करा एवढीच विनंती करतो, रजा घेतो. धन्यवाद.